ब्लिंकिटवरून मागवलंय, आम्ही विसरलेलो. हे तुम्हाला कळेल, कळेल, तुम्हाला कळेल.
काय ते पण सांग, लोकांना वेगळं वाटेल.
सो लाईन ऑनलाईनच राहा, तुम्हाला कळेल.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की ह्या व्लॉगमध्ये काय असणार आहे. तरी पण मला सांगायचं सगळ्यांना, 1 सप्टेंबरला माझा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच लोकांनी, बऱ्याच प्रेक्षकांनी मला शुभेच्छा दिल्या होत्या. पण मी गणपतीसाठी गावी असल्यामुळे मला काही रिप्लाय देणं शक्य नाही झालं, कारण गावी रेंज नव्हती. त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या माध्यमातून मी सगळ्यांचे खूप आभार मानतो. असंच प्रेम दाखवत राहा कायम. आणि त्याच वाढदिवसानिमित्त मी स्वतःसाठी स्वतःला एक गिफ्ट दिले आणि तेच घ्यायला आता मी निघालो घरातून आणि आपली मित्रमंडळी देखील आहेत आपल्यासोबत. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. खूप भारी वाटतंय, आज पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी गिफ्ट देतोय. सो निघूया, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि आपलं ते गिफ्ट घ्यायला जाऊया. चला. त्या कुठे जातोय माहिती आहे का?
काय बोलतो? नाही माहिती मला पण.
नक्की
खरं नाही माहिती, सांगितलंच नाही तू. काय बोलतो?
तुला माहिती आहे का?
सांगतच नाही तू तर.
हा, रुसली पोरं, रुसली पोरं रुसली.
सांग बाबा.
2 आठवड्यापासून.
तारीख दिले 14 तारीख, लक्षात ठेवा.
अरे मला 1-1.5 महिना आधी सांगून ठेवलंय, 14 तारीखला फ्री राहा.
कळेलच काय आहे.
काय नक्की
स्टे ट्यून. उत्साही मित्रमंडळाची देवी घ्यायला परेलला चाललेला आपल्या भांडुपकर आपल्याला वाटेत भेटले.
अरे तू बोलतो इव्हेंटला वगैरे आलो आपण.
तुला खोटं सांगितलं.
अरे मला वाटलं इथं जायचं, मी उगाच बोललो. भाई कॉंग्रॅच्युलेशन आहे, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, thank you.
इव्हेंटला चाललो आपण.
विषय वेगळा झाला.
काय काय म्हणणं काय काय
प्लॅनिंग चालू आहे?
खोजे पार्टी देतोय, बोलतो भावाने आपल्या गाडी घेतली तर मी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना पार्टी.
गाडी घेतलीस?
क्या बात आहे खोजे.
डन.
इराणी हॉटेलला.
खोजेला काय वाटलं माहिती आहे ना, इव्हेंटला चाललो, इव्हेंटला.
अरे मला वाटलं इव्हेंटला चाललोय.
हा, मला बोलते, मला गाडीवर काय बोलतो माहिती आहे का, आपला इव्हेंट आहे ना, मी तुला सांगतो तू चल, बरोबर मला रस्ता माहिती आहे.
अरे नाही भाई, काय आलं माहिती काय, मला वाटलं इव्हेंटला चाललोय. कालपासून सांगत नाही कुठं जायचं कुठं जायचं, आणि इथं आल्यावरती बोलतोय की गाडी घेतोय. म्हटलं चल, म्हटलं बाजूला इव्हेंट असेल. <laughs> मस्त मस्त, आवडली गाडी. गाडी बघा तुम्ही पण, गाडी बघा एकदा. आपला नवीन मेंबर फॅमिलीमधला. हे पण बघा, हे खूप महत्वाचं आहे. हे मी गिफ्ट केलंय आत्ताच आत्ताच.
गप गप, खोटं बोल नको.
कसं वाटतंय गाडी घेतली?
खूप भारी वाटतंय. माझा मित्र अनिकेत काडगे याने माझं मतपरिवर्तन केलं. मी जेव्हा टेस्ट ड्राईव्ह घ्यायला आलो होतो खरं तर मी स्क्रॅम्बलरची नॉर्मल जी स्क्रॅम्बलर आहे ना, हां हे बघा इथे बाजूला आहे, ह्यामध्ये मॅट ग्रीन कलर घेणार होतो आणि त्या दरम्यान अनिकेतच्याकडे ही गाडी होती जी आता मी विकत घेतली, येल्लो.
तर मी गाडी चालवली ती, आम्ही मरीन ड्राईव्हला राऊंड मारून आलो आणि त्यानंतर अनिकेत म्हणाला की या गाडीवर बस ना, फोटो काढूया एक तुझा. म्हणून मी फोटो काढला या गाडीवर. त्यानंतर फोटो जेव्हा बघितला त्यानंतर मला गाडी खूप अशी अट्रॅक्टिव्ह वाटली की अरे ही जरा युनिक आणि वेगळी वाटते. तर त्यानंतर आम्ही परत परत शॉपला आलो आणि मग तो म्हणाला की काय ठरलं, तर मी बोललो कन्फ्यूज आहे मी कुठली घेऊ. तर मग शोरूमचे आपले मित्र आहेत ते म्हणाले की एक राऊंड मारून बघ ना या गाडीवर. मग मी नंतर एकटा गेलो आणि मी राऊंड मारून आलो. त्यानंतर येता येताच मी ठरवलं की हीच गाडी घ्यायची. आणि त्यानंतर आजचा तो दिवस आम्ही गाडी घ्यायला सगळे आलो, माझे मित्र पण आले तिकडे. दाखव
मंचुरियन खायला जाऊया गाडीवर. अनिकेत, अनिकेत कोण आहे? अनिकेत.
अनिकेत इकडे या बा, अनिकेत ये. हा माझा मित्र अनिकेत, याच्यामुळेच या शॉपला मी आलो होतो आणि याच्यामुळेच मी ही गाडी घेतली. <laughs> सो खूप भारी वाटतंय. आणि त्यावेळेला अनिकेत पण बोलला की घे बिंदास गाडी, तुला आवडली ना. तर मला हेच सांगायचं की तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुमच्यासाठी स्वतःसाठी एखादी गोष्ट घेत असेल तर बिंदास घ्या, पुढे मागे विचार करू नका आणि स्वतःचं लाईफ छान एन्जॉय करा. आता ह्या गाडीवर आपल्याला बराच प्रवास करायचा आहे. पडद्यामागचे कलाकार बघ, हे खरे पडद्यामागचे कलाकार.
लिंकिट वरून मागवलंय, आम्ही विसरलेलो. हे तुम्हाला कळेल, कळेल, तुम्हाला कळेल.
काय ते पण सांग, लोकांना वेगळं वाटेल.
सो लाईन ऑनलाईनच राहा, तुम्हाला कळेल.
हे तुझं इग्निशन स्विच आहे. ओके. गाडी चालू केली मी इकडे इंजिन ऑफ लिहिलेलं आहे. हे जोपर्यंत खालती नाही करणार तोपर्यंत गाडी चालू नाही होणार. ओके, गाडी चालू करताना तुला थ्रॉटल नाही द्यायचं, you just keep it.
खरं.
या फोटोशूट,
माझी एक चालवताना व्हिडिओ काढ.
एकदम आडजोड फोटोशूट चाललंय.
भावा कशी गाडी आहे,
अरे पॉवर गाडी आहे भाई, हाईट आहे गाडीला पण पॉवर गाडी एक नंबर.
मजा आली ना?
चांगला एक्सपिरियन्स, एक नंबर मजा आली.
खूप भारी वाटतंय. गाडी फायनली आपली आलेली आहे आपल्या ताब्यात आणि खूप छान गाडी आहे, सगळ्यांना खूप आवडली. आणि आता मोबाईलची चार्जिंग करतो 2%, त्यामुळे पुढचं काही शूट करता येणार नाही आहे, पण घरी गेल्यानंतर आपण शूट करूया बाकीचा व्लॉग.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण गाडीची डिलिव्हरी घेतली आज आणि खूप भारी वाटलं आणि मजा आली. सगळे मित्र पण होते सोबत आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मी एक स्वतःलाच एक गिफ्ट दिलं. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि जर का तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. आणि जर का माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की करा. तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. आणि याच्यापुढे बरेचसे व्लॉग आपल्या आता गाडीवरनं येणार आहेत. आपण हळूहळू मोटो व्लॉगिंगसुद्धा चालू करणार आहोत. सो पुढे तुम्हाला हळू व्हिडिओ बघायला मिळतीलच. तोपर्यंत चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.